चला नमस्कार, चला सगळ्यांना नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात एक तीन जिल्ह्यामध्ये आज पैसे जमा झालेले आहेत. हो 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 चला, सातवा हप्ता महिलांना मिळाला आहे, त्याच्यासोबत ज्या महिलांना सहावा नाही मिळाला अशांना सुद्धा मिळाला. तर संपूर्ण प्रूफसह तुम्हाला माहिती दाखवणार आहे, ज्यामुळे लाईव्ह आलेला आहे. ठीक आहे, संपूर्ण माहिती बघूया. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल पटकन चॅनल लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल त्याची सबस्क्राईब करून द्या. त्यासोबत बेल आयकॉनची घंटी ती एकदा प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. ठीक आहे, चला तर घेऊया आपण. सगळ्यांना हाय, सगळ्यांना हाय, सगळ्यांच्या कमेंट घेतोय मी. ठीक आहे, <clears throat> हा दाखवतो काही प्रूफसह दाखवतो तुम्हाला, काळजी करू नका. चला चेक करा पटापट. हा सातवा हप्ता अनेक महिलांच्या खात्यात झाला, त्याचा प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे इथं. तत्पूर्वी कमेंट करा, तुम्हाला कुणाला पैसे आलेत का आज, पटकन दिवशी कमेंट करून द्यायची. ज्या कुठल्या महिलांच्या खात्यात आज पैसे जमा झाले असतील त्या महिलांनी एक पटकन दिवशी कमेंट करून द्यायचे की पैसे जमा झालेले आहेत म्हणून. चलो चलो पटकन दिवशी सगळ्यांच्या कमेंट घेतोय मी. चला, परभणी कधी येणार आहेत? बालाजी दादा तीन जिल्ह्यात हे शक्यतो एक स्क्रीनशॉट आलेला आहे, तुमच्यापैकीच कोणी पाठवलाय तो. ठीक आहे, घेतोय. आणि जे काही तुम्हाला आता दाखवणार आहे प्रूफसह ते सुद्धा ज्या लाडक्या बहिणीला पैसे आले त्यांनीच ते आपल्याला स्क्रीनशॉट पाठवले आहेत. यावरचा व्हिडिओ आहे, त्यात सुद्धा मी ही जी काही माहिती घेतली आहे. चला, माझा आवाज येतो, एक कमेंट करा पटकन दिशी. चला सगळ्यांनी कमेंट करा पटकन.
लाडक्या बहिणीला पैसे आले त्यांनीच ते आपल्याला स्क्रीनशॉट पाठवले आहेत.
ओके, येत आता येतोय आवाज. ओके ठीक आहे, चला. नाही आले सांगली म्हणता, ओके चला सांगतोय कोणकोणते आले सांगतो सगळ्यांचे. ठीक आहे, चला बघा आता हा जो तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवणार आहे हा आजचाच आहे, एकवीस तारखेला आज आलेला स्क्रीनशॉट आहे. बघा डिअर कस्टमर, डीबीटी दिसते का तुम्हाला? Direct benefit transfer government payment R S पंधराशे रुपये. ठीक आहे, अकाउंट नंबर तुमचा जो आहे तो आणि तारीख आजचीच एकवीस एक दोन हजार पंचवीस. बँक कुठली आहे? एस बी आय he G bank आहे या बँकेत हे पैसे जमा झाले.
आता असा मेसेज किंवा हे पैसे पंधराशे ज्यांना ज्यांना त्यांच्या अकाउंटवर आले त्यांनी पटकन दिशी कमेंट करायची आहे की पैसे जमा झालेले आहे. पोस्टाचे अकाउंट सुद्धा जमा झाले. ज्यांचं पोस्टाचं अकाउंट आहे ना, तर सरासरी सुरुवातीला एक वीस तारखेला जास्त महिलांना पोस्टाच्या अकाउंटवर पैसे जमा झाले. आणि हे आज एकवीस तारखेला एस बी आयचं हे अगोदर तुम्हाला एक व्हिडिओ घेतला होता मी, त्यात सुद्धा तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवला, तो सुद्धा स्क्रीनशॉट तुमच्यापैकीच ज्या कुठल्या बहिणी आहे ज्यांना आला होता त्याच ताईने तो आपल्याला पाठवला होता व्हॉट्सअपला. आणि हा सुद्धा आता आपल्याला व्हॉट्सअपला आलेला स्क्रीनशॉट आहे, संपूर्ण प्रूफ आहे. हा हा आता साधारणतः एक दुपारचा स्क्रीनशॉट आहे, चेक करून घ्या. चला, मनीषा आहेत, आले आले नाही म्हणता, ओके. चला, नम्रता आहेत, रायगड कधी येणार आहे? दोन कोटी बावन्न लाख आहेत, त्यातल्या साधारणतः एक पंधरा सोळा लाख महिलांपर्यंत आले असतील पैसे. आणि त्यात सुद्धा सहावा हप्ता नसणाऱ्या महिलांना सुद्धा सरकारने पैसे दिलेत. सहावा सातवा ज्यांना ऑलरेडी मिळाला डिसेंबरचा त्यांना फक्त जानेवारीचा हप्ता दिला, फेब्रुवारीचा हप्ता अजून कुठल्या महिलेच्या खात्यात जमा झालेला नाहीये. चला, बालाजी सलगर आहेत, लेबर कार्डचे पंचवीसशे आले, ओके welcome दादा. चला बालाजी दादा welcome तुमचं. तो स्क्रीनशॉट बालाजी दादा आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला एकदा सेंड करून द्या, ठीक आहे, लेबर कार्डवाल्यांचे. हा, आणि बांधकाम कामगार योजनेमध्ये खूप मोठ्या योजना आहेत, तिथं खूप आर्थिक सहाय्य दिलं जातं. एकदा सगळं बघून घ्या, खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला आर्थिक सहाय्य दिलं जातं बांधकाम कामगारांना, बरं का, चेक करा सगळे. मनीषा आहेत, नाशिक जिल्ह्यामध्ये नाही आले अजून. कोणी मनी मानसी आहे जाधव, मला डिसेंबरचे पण नाही आले मुंबई, ओके. विठ्ठल आहेत कोटकर सर, कोल्हापूरचे पैसे कधी येणार? दादा नो, सगळ्यांचे बघा आता वीस तारखेला काही महिलांना ज्यांचं पोस्टात अकाउंट होतं आणि पैसे ज्यांना सहावा नव्हतं मिळाला, सहावा आणि सातवा सोबत दिले तीन हजार. आणि आज सकाळी सुद्धा एक दहा एक वाजून एकोणपन्नास मिनिटाच्या अंतरला पंधराशे महिलांच्या खात्यात आले होते. आणि हा साधारणतः एक साडेतीन वाजताचा स्क्रीनशॉट आहे. इथं सुद्धा तुम्हाला पंधराशे रुपये जमा केले. हा जानेवारीचाच आला, फेब्रुवारीचा नाही आला. सातवा आणि आठवा एकत्र येणार होता, नाही आला, फक्त सातवाच आलाय, ठीक आहे, परंतु पैसे जमा झालेले आहे स्कॉलरशिपचे. ओके welcome दादा बालाजी. तेवढा एक व्हिडिओ जो स्क्रीनशॉट आहे तेवढा आपल्या व्हॉट्सअपला पाठवून द्या एकदा. नंबर ठीक आहे, नंबर माहित नाही का अनेक जणांना, भरपूर जणांना माहित आहे आपला नंबर, तरी पण <coughs> इथे लिहून देतो मी. फक्त नंबर आकडा चुकू नका. काय झालं मागच्या वेळेस आपण नंबर दिला आणि दुस भरपूर ज्या लाडक्या बहिणी त्यांनी एक नंबर चुकीला आणि दुसऱ्याच महिलांना कॉल ते व्हॉट्सअपला मेसेज जातो. बघा एकोणनव्वद नव्याण्णव साठ आहे त्र्याण्णव एकोणसाठ हा नंबर आहे.
नंबर परत सांगतो, एकोणनव्वद नव्याण्णव साठ त्र्याण्णव एकोणसाठ. ठीक आहे, या नंबरला तो स्क्रीनशॉट पाठवून द्या एकदा. ठीक आहे, हा दिसतोय तुम्हाला स्क्रीनशॉट, आजचा स्क्रीनशॉट आहे. पंधराशे रुपये कुठल्या महिलांना आले ते, ज्यांना सहावा हप्ता मिळाला अशा महिलांना पंधराशे, ज्यांना सहावा नाही मिळाला अशा महिलांना तीन हजार रुपये आले. आणि हे तुमचे पंधराशे डीबीटी मार्फत. हा डीबीटी मार्फत फक्त जे काय सरकारच्या योजना आहेत त्या योजनेचेच पैसे तुम्हाला डीबीटीच्या मार्फत येतात, बाकी कुठलेच पैसे तुम्हाला डीबीटीच्या मार्फत येत नाहीत. ही महत्वाची गोष्ट लक्षात असू द्या. निराधार योजनेचा आहे बघा, निराधार योजनेचे तुम्हाला जे काय पैसे येत आहेत, ठीक आहे. आता इथे काय निराधार योजना दिली रे बाबांनो, कोणी महेंद्र तोंडे आहेत. दादा नाशिक जिल्हा कधी येणार आहे, नंदुरबार जिल्हा कधी, कुठे आले पैसे आज? काही ना, एक ठाणे बहुतेक दोन तीन जिल्ह्यामध्ये आलेले आहेत, एकदा चेक करून घ्या तुम्ही सुद्धा. ठीक आहे. अरे दादा निराधार योजना तिथं दाखवतो डायरेक्ट, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना समोर. ठीक आहे, चेक करून घ्या सगळे. चला वैद्य आहेत म्हणता आले नाही दादा, आले तुम्हाला आले नसतील येऊन जातील, काळजी करू नका. सोलापूरवाले आले नाही, सोलापूरला सुद्धा पैसे येऊन जातील. ठीक आहे. हा आता इथं जर पाहिलं असेल तर हे जे तुमचे पंधराशे रुपये दिले तर हे पंधराशे रुपये फक्त सातव्या हप्त्यावाल्या महिलांनाच मिळाले आणि एकवीसशे रुपये सुद्धा तुम्हाला जो तुमचा दहावा हप्ता असेल त्या हप्त्यापासून एकवीसशे रुपये सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होते सगळ्या महिलांच्या. ठीक, चलो बघा आता हे जे सात पंधराशे आले तुम्हाला हे, तर हा तुमचा सातवा हप्ता आहे. हा डिसेंबर महिन्याचा नाही तर जानेवारी महिन्याचा तुमचा सातवा हप्ता आहे, जानेवारीवाला. ठीक आहे. सहावा हप्ता जो आहे ज्या महिलांना हा सुद्धा आणि हा सुद्धा मिळाला अशा महिलांना तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले आहे. निराधारवाले तीन हजार देत नाहीत रे दादा. ठीक आहे. हा रागिनी वैद्य हो ताई, हो ताई आजच पाठवले म्हणून तो स्क्रीनशॉट आजचाच आहे आणि तुमच्यापैकी कुठल्या तरी ताईने पाठवलाय तो स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपला, तोच तुम्हाला मी दाखवला. येनपुरे आहे सर, मला फक्त सहा हजार आले, सप्टेंबर मध्ये भरला होता आणि सप्टेंबर अप्रूव्ह झाला मला किती <coughs> बघा बघा तुम्हाला सहा हजार आलेत, आता फक्त जानेवारीचे तुम्हाला डिसेंबर पर्यंत पैसे जमा झालेत. जानेवारीचा जो हप्ता आहे तो तुम्हाला पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. आज आले असतील, आज जर आले नसतील तर उद्यापर्यंत सगळ्या ज्या काय महिला आहेत राहिलेल्या सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊन जातील सगळ्यांना.
किती आले तर पंधराशे रुपये आले, पंधराशे रुपये फक्त. आणि एकवीसशे रुपये तुम्हाला कधी येणार आहेत? एकवीसशे रुपये महिन्यानुसार तर एप्रिल हा जो महिना आहे या एप्रिल महिन्यापासून तुम्हाला नवीन अर्थसंकल्प, नवीन तुमचा जी आर असेल आणि त्याच्यात तुम्हाला एकवीसशे रुपये तरतूद असेल. पण हे एकवीसशे रुपये येण्याच्या अगोदर अनेक इथून महिला त्या काय होतील, कट केले जातील, कॅन्सल केले जातील, बाद होतील खूप मोठ्या प्रमाणात. आणि मग तुम्हाला एप्रिल पासून जो काही एकवीसशे रुपयाचा महिना आहे तो मिळेल कंटिन्यू, जोपर्यंत महायुती सरकार आहे, म्हणजे पाच वर्षापर्यंत कंटिन्यू तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. आणि आज ज्यांना ज्यांना आलं असेल तर आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला सगळ्यांनी स्क्रीनशॉट पाठवून द्या. ठीक आहे, बीडचे संतोष दादा येऊन जाईल हा, बीडचे सुद्धा. Okay okay Balaji Salgar welcome दादा, चला घेतो मी, काळजी करू नका, ते पण घेतो. ठीक आहे. आणि पैसे आले असतील लाडक्या बहिणीचे त्याचे सुद्धा एक स्क्रीनशॉट असेल तो पाठवा. ठीक आहे, लाडक्या बहिणीचे ज्यांना ज्यांना कोणाला पैसे आले असतील, सातवा हप्ता आला असेल पंधराशे रुपये किंवा सहावा हप्ता आला असेल पंधराशे, असे हे दोन्ही मिळून तुम्हाला ज्यांना कोणाला तीन हजार आले असतील त्यांनी सुद्धा स्क्रीनशॉट पाठवा. त्यासोबत ज्या ज्या कुठल्या महिला होत्या, ज्या महिलेने ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरला होता, बघा कधी भरला होता, ऑक्टोबर महिन्यात फॉर्म भरला होता. ऑक्टोबरवाल्या ज्या महिला आहेत यांना सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. ऑक्टोबर, तुमचा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी अशा ऑक्टोबरवाल्या महिलांना एक रकमी सहा हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले. चेक करायचे त्या महिलांनी जमा झालेले आहेत का, आणि तुम्हाला अधिकृतपणे जो स्क्रीनशॉट आहे आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला शेअर करायचा. ठीक आहे, चला चला विहान आहे, तुम्हाला नाही आले का दादा? येऊन जातील, काळजी करू नका. जळगावच्या अर्चना चोपडे, जळगावचे सुद्धा येऊन जाईल ताई. हा, आता ज्या ज्या जिल्ह्याचे आले, काही तीन एक जिल्ह्याचे मला स्क्रीनशॉट पाठवले की या जिल्ह्याचे आले, ठीक आहे, तुम्हाला सुद्धा येऊन जातील. चला, सहावा हप्ता भेटलाय, सातवा नाही भेटला म्हणताय, ओके ठीक आहे, चालेल. चला, हे सगळे स्क्रीनशॉट आहेत, बट हेच स्क्रीनशॉट आले, एवढे महिलांना पैसे मिळणार आहेत तिथं. आणि या अगोदरचे तुम्हाला काही दोन तीन स्क्रीनशॉट बघा, एक दुपारचं काही आपण एक व्हिडिओ घेतला होता, त्यात आपल्याला जे पाठवले होते बघा, हे हे स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवले होते, कुठे गेले हे, कधीच आहे, वीस तारखेला, वीस जानेवारी तुम्हाला मिळालेले पैसे किती, पंधराशे रुपये. त्याच्यासोबत इकडे स्क्रीनशॉट दाखवला होता, हा हे बघा, हे पंधराशे रुपये हे तुम्हाला मिळाले पंधराशे, आणि ही पट्टी मारली कारण त्यांचं मेन बॅलन्स इथं, ठीक आहे. त्यासोबत हे सकाळी पाच तास अगोदर एक होता, पंधराशे रुपये आले मोदी सरकार किंवा शिंदे सरकारचं मनापासून धन्यवाद.
आणि हा एक स्क्रीनशॉट एका ताईनी त्या ठिकाणी त्यांना जो मेसेज आला होता त्यांना पाठवा म्हणलं, ते पण छोटा मोबाईल आहे, <coughs> दुसऱ्याकडून पाठवून घेतला. तर हे त्यांचे बॅलन्स एक चोवीस पैसे त्यांच्या खात्यात होते आणि पंधराशे जे तर सरकारने पाठवले तर पंधराशे चोवीस रुपये एकवीस एक दोन हजार पंचवीस कधी किती वाजता सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटांना त्यांच्या खात्यामध्ये हे सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. चेक करायचं, तुम्हाला पैसे जमा झाले का चेक करा. ओके, चला थांबतोय, काळजी करू नका. चला विजय आहे जाधव ज्यांनी कमेंट केली आज आले पंधराशे रुपये, तसे तुम्हाला सुद्धा आले असतील तर त्याचे सुद्धा एक कमेंट करून द्या. आणि आपला हा डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्याची लिंक दिली आहे, ते जॉईन करून घ्या. ओके, महत्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत नक्की त्या ठिकाणी पोहोचतो. सर्वांना गुड नाईट.